जामखेड पोलीस स्टेशन हद्दीत अंमली पदार्थ विक्री विरोधात मोठी आणि धडक कारवाई करत स्थानिक गुन्हे शाखा व जामखेड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त पथकाने MD विक्रीसाठी आणलेल्या आरोपीस रंगेहात पकडले आहे. या कारवाईत एकूण 2,23,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या विरोधात कठोर कारवाईचे निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक सक्रिय करण्यात आले. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार मंगेश हिरामन पवार हा MD विक्रीसाठी जामखेड कर्जत रोडलगत येणार असल्याची माहिती मिळाली. त्यावर तात्काळ सापळा रचून आरोपीची झडती घेण्यात आली. झडती दरम्यान त्याच्या पॅन्टच्या खिशात 6.17 मिली MD आढळून आली. चौकशीत सदर MD हा मकसूद बागबान यांच्याकडून आणल्याची कबुली आरोपीने दिली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार हृदय घोडके, संतोष खैरे, दीपक घाटकर, गणेश लबडे, राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, फुरकान शेख, बिरप्पा करमल, श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, राहुल डोके, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, सुनील मालनकर, चालक अरुण मोरे, उमाकांत गावडे यांनी केली आहे.